नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सारामृत विष्णू बळवंत थोरात यांनी श्री स्वामी समर्थ सारामृत हा एकवीस अध्याय प्रसादिक पारायण ग्रंथ लिहिला. हा व्हिडिओ तुम्ही जर रील्समध्ये पाहत असाल आणि संपूर्ण माहिती समजली नाही तर याचा पूर्ण व्हिडिओ आमच्या पेजवर तसेच यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. आज हा श्री स्वामी समर्थ चार सारामृत हा ग्रंथ कित्येक दशके झाले प्रत्येक घरामध्ये पूजला जातो. स्वामींची सेवा करीत असतात. श्री स्वामींची भक्ती करायची असेल, स्वामींची कृपादृष्टी हवी असेल तर तुम्ही देखील स्वामी चारा स्वामीचरित्र सारामृताचे पठण नक्की करा. याच पारायण तुम्ही कधीही करू शकता. पारायण करत असताना तुम्ही रोज एक एक अध्यायाचे पठण केले तरी देखील चालू शकते किंवा तीन अध्यायाचे पठण रोज केले तरी देखील चालू शकते. अशा प्रकारे जर तुम्ही हे पारायण केले तर नक्कीच तुम्हाला स्वामींची सेवा करण्याचा लाभ मिळेल. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही हा संपूर्ण सारामृत ग्रंथ एका दिवसात देखील वाचू शकता. त्याचे एक दिवशी पारायण देखील करू शकता. परंतु काही लोकांना पारायण करण्याची खूप इच्छा असते, पण काही कारणास्तव त्यांना ते शक्य होत नाही. अशा लोकांनी या सारामृताचे रोज एक अध्याय याप्रमाणे जर पठण केले तर नक्कीच त्यांच्या त्यांना त्यांचे पारायण करता येईल. आजच्या या धावपळीच्या दिव जीवनात नक्कीच तुम्ही या ग्रंथाचे पारायण करा. तुम्हाला नक्कीच समाधान वाटेल. घरामध्ये सुखशांती येईल. स्वामींची कृपादृष्टी तुमच्यावर होईल. कामामध्ये तुमचे मन रमेल. काम करताना उत्साह निर्माण होईल. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. तुमची सकारात्मक निर्माण होईल आणि तुम्ही काम करत असताना तुम्ही तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. अशा प्रकारे या श्री स्वामी समर्थ चारित्र्य सारामृताचे तुम्ही देखील एकवीस अध्याय पारायण तुम्हाला जमेल त्याप्रमाणे करा. नक्कीच तुमच्यावर स्वामींची कृपा होईल व स्वामींची सेवा करण्याचे भाग्य तुम्हाला लाभेल. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.